माझ्या सर्व शेतकरी बांधवांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि भारत माता की जय. आज आपण बांबू लागवडीसाठी 7 लाखाचे अनुदान शासनाने जाहीर केलेले आहे. असा शासन निर्णय 27 जून 2024 रोजी निर्गमित पण केला आहे. तर या बांबू लागवडीविषयी आणि या योजनेविषयी आज आपण या व्हिडिओमधून माहिती पाहूया. अनुदानाबद्दल बोलण्याच्या अगोदर बांबूचं काय महत्त्व आहे आणि बांबू लावल्यानंतर पुढं मार्केटमध्ये त्याला व्हॅल्यू आहे का आणि त्याच्यामुळे काय फायदे होणार आहेत हे आपण पहिल्यांदा पाहू. तर बांबूचे महत्त्व म्हटल्यावर आता बांबूपासून इथेनॉल निर्मिती सुरू झालेली आहे आणि त्यामुळे डिझेल आणि पेट्रोलवरचा खर्च कमी होणार आहे. प्रदूषणापासून काहीशे प्रमाणात आपल्याला मुक्तता मिळणार आहे. त्याचप्रमाणे बांबूपासून बायोमॉस निर्मितीसुद्धा करता येते. तर बायोमॉस म्हणजे जो आपला कोळसा आपण जाळतो त्या कोळशाप्रमाणेच हे बायोमॉस असतं आणि कोळशाला पर्याय म्हणून हे बायोमॉस उपयोगात येतं. त्यामुळे प्रदूषणापासून मुक्तता पण मिळते आणि कार्बन उत्सर्जन यापासून कमी होतं. म्हणजे कोळशाच्या तुलनेत बायोमासपासून होणारे कार्बन उत्सर्जन हे खूप कमी प्रमाणात आहे. तसेच बांबूपासून आपण विविध प्रकारच्या वस्तू तयार करू शकतो. खेळणी, खुर्च्या, आता काही ठिकाणी तर बांबूपासून घरं, इमारती आणि काही ठिकाणी तर बांबूपासून शेडनेट हाऊस आणि काही इमारती देखील उभ्या केलेल्या आहेत. आणि बांबूपासून खेळणी तर खूप छान होतात आणि ज्या आपण फायबरच्या किंवा प्लास्टिकच्या खुर्च्या वापरतो त्या ठिकाणीसुद्धा बांबूच्या खुर्च्या आता आलेल्या दिसतात. म्हणजे असा हा बहुउपयोगी बांबू आहे आणि त्याला पुढं मार्केट पण राहणार आहे. म्हणूनच शासनाने आपल्याला प्लास्टिकमुक्ती होण्यासाठी तसेच डिझेल आणि पेट्रोलवरचा खर्च कमी होण्यासाठी तसेच प्रदूषण कमी होण्यासाठी आपल्याला बांबू लागवडीसाठी अनुदान दिलेले आहे. तर असा हा बहुउपयोगी बांबू पुढे तुम्हाला मार्केटमध्ये आल्यानंतर नक्कीच पैसा मिळवून देणार आहे. त्यामुळे आपण बांबू लागवडीसाठी विचार करू शकता. आणि बांबू असा पीक आहे का त्याला ते पीक थोडंसं जमीन हलकी जरी असली आणि थोडा पाणी पुरवठा जरी असला मिळाला थोडासा उन्हाळ्यामध्ये, एक दोन उन्हाळे जर व्यवस्थित त्याला पाणी मिळालं तर पुढे ते चांगल्या प्रकारे पाण्याचा ताण सहन करणारेसुद्धा पीक आहे. तर आता आपण बांबूबद्दल माहिती पाहिली, बांबूचं मार्केट पाहिलं.
काय म्हणतो?
तर आता काय योजना आहे आणि अर्ज कुठं करावा लागेल आणि अनुदान कसं कसं मिळणार आहे आणि त्याच्या पात्रता काय आहे तर ते आपण पाहूया.
तर बांबू लागवडीच्या मध्ये अर्ज आपल्याला जर करायचा आहे तर हा अर्ज 15 ऑगस्टला आपल्याकडे ग्रामसभा होते. या ग्रामसभेमध्ये आपण बांबू लागवडीसाठी नाव नोंदणी करायची आहे. ही नाव नोंदणी आपण ग्रामसेवकांकडे करायची आहे आणि ग्रामसभा आता 15 ऑगस्टला होण्याच्या ऐवजी 15 ऑगस्टच्या अगोदर 2 दिवस किंवा नंतर 2-3 दिवस होत असतात. त्यामुळे आपण या ग्रामसभेत ऑगस्ट महिन्याच्या ग्रामसभेत ग्रामसेवकाकडे आपलं नाव द्यायचं आहे. तर यासाठी पात्रता काय आहे? तर पात्रता आहे आपण 2 हेक्टरपेक्षा म्हणजे आपला जो खाते उतारा किंवा आट आहे यावर आपलं 2 हेक्टरपेक्षा क्षेत्र कमी असावं. 2 हेक्टर म्हणजेच 5 एकर किंवा 10 बिघे ज्यांचं क्षेत्र या पद्धतीने आहे असे सर्व शेतकरी या योजनेसाठी अर्ज करू शकतात. हा शासन निर्णय 27 जून 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. तर महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत बांबू लागवड अंदाजपत्रकास मान्यता देण्याबाबत नियोजन विभागाचा हा रोहयो प्रभाग म्हणून एक प्रभाग आहे, तर त्यातून हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. तर या शासन निर्णयान्वये आपल्याला 1 हेक्टरसाठी 7 लाख रुपयाचं अनुदान हे 4 वर्षासाठी मिळणार आहे. तर आता ह्या शासन निर्णयात या प्रकारे प्रस्तावना करण्यात आलेली आहे. आता ती शासन निर्णय असतो त्याच्यामध्ये डिटेलमध्ये दिलेला असतं, आपण तो थोडक्यात पाहूया. शासन निर्णयामधल्या ज्या महत्त्वाच्या बाबी आहेत त्या आपण थोड्याशा टिकमार्क करून घेऊया. हे पहा, आता इथं शासन निर्णयामध्ये प्रपत्र अ अंतर्गत अ प्रमाणे बांबू लागवड अंदाजपत्रकास मान्यता देण्यात येत आहे असं स्पष्टपणे म्हटलेलं आहे. तर पाठीमागच्या एका शासन निर्णयाचा त्याला संदर्भ पण देण्यात आलेला आहे. तर याप्रमाणे हा शासन निर्णय आहे. अनुदान आपल्याला 4 वर्षामध्ये मिळणार असून ही नुसती योजना नाही तर हा एक महाराष्ट्र महात्मा गांधी रोजगार हमी योजना हा एक कायदा आहे. म्हणजे जे ज्यांना रोजगार मिळत नाही त्यांना रोजगार देण्यासाठीचा हा कायदा आहे. दिनेश वाघमारे यांनी हा शासन निर्णय त्यांच्या डिजिटल स्वाक्षरीने निर्गमित केला आहे. तर याच्यामध्ये आता अनुदान कसे मिळणार आहे हे आपण थोडक्यात पाहूया. तर यामध्ये आपल्याला हे जे आता दिसतंय आपल्याला स्क्रीनवर ते ह्या अनुदानाचं इस्टिमेट आहे. त्याच्यामध्ये मनुष्यदिन पहिल्यांदा, त्यानंतर मजुरी अकुशल रक्कम आणि साहित्य कुशल रक्कम आणि त्याप्रमाणे एकूण रक्कम असे त्याचे भाग केलेले आहेत. तर यामध्ये आपल्याला एकूण रोपे संख्या ही किती लागणार आहे तर 1111 एकूण 1 हेक्टरला रोपं आपल्याला लागणार आहेत.
त्याचप्रमाणे याची लागवड आपल्याला 3 बाय 3 मीटर अंतरावर करायची आहे. तसेच आपल्याला या लागवडीसाठी खड्ड्यांचा जो आकार आहे तो 0.60 metre by 0.60 metre by 0.60 metre असा ठेवायचा आहे आणि याची जी मजुरी आहे 297 रुपये प्रतिदिन आपल्याला मिळणार आहे. तर हे 1 हेक्टर क्षेत्राचं इस्टिमेट आपल्याला दिसत आहे. तर आता आपण जसं थोडक्यात इस्टिमेटमध्ये काय काय म्हटलं आहे ते पाहू. तर आता पहिल्यांदा याच्यामध्ये लागवडीपूर्वीची कामे म्हणजे पहिल्या वर्षी लागवडीच्या अगोदर जी कामं असतात, लागवडीपूर्वीची जमीन तयार करणे, माती परीक्षण, खड्डे खोदणे, कुंपण वगैरे या बाबींसाठी 82,075 इतकी रक्कम आपल्याला या कामासाठी मिळणार आहे. तर इथं दिसतंय स्पष्टपणे 82,075. आता त्याच्यानंतर प्रथम वर्षाला आपल्याला काय काय काम करायचं आहे, तर माती आणि खताने खड्डे आपल्याला भरायचे आहेत. त्याचप्रमाणे जे आपले रोपं आहेत ती रोपांची लागवड करायची आहे. खते देणे, निंदणी करणे, पीक संरक्षण अशी ही कामं आपल्याला करायची आहे. तर त्याला पण ते अनुदान देय आहे. तसेच आता दुसऱ्या वर्षाला आपल्याला काय काम करायचं आहे, तर काही मर झाली असेल तर नांग्या भरणे, खते देणे, निंदणी, पीक संरक्षण, पाणी देणे, इतर संकीर्ण या पद्धतीची दुसऱ्या वर्षाची कामं आहेत. तिसऱ्या वर्षी पण आपल्याला खतं देणे, निंदणी करणे, पीक संरक्षण, पाणी देणे ही कामं आपल्याला करायची आहेत. चौथ्या वर्षी आपल्याला काय करायचं आहे, चौथ्या वर्षी देखील आपल्याला अशा प्रकारचे याच्यामध्ये फक्त चौथ्या वर्षी निंदणी, पाणी देणे आणि इतर संकीर्ण एवढीच कामे करायची आहे. अशी 4 वर्षामध्ये आपल्याला या योजनेअंतर्गत एकूण 7,04,645 रुपये आपल्याला अनुदान मिळणार आहे. त्याचप्रमाणे आपल्याला प्रतिरोप खर्च हा 634 रुपये मिळणार आहे. या पद्धतीने आपण हे इस्टिमेट पाहिले. आता आपण अजून या संदर्भात काय अटी आहेत पात्रतेच्या त्या पाहूया. तर पहिल्या प्रथम यामध्ये आपल्याला मुख्यत्वे करून आपण पात्रता पाहिली का 2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्र असणारा शेतकरी पाहिजे. त्याचप्रमाणे तो शेतकरी शासकीय नोकर पण नसावा, तसेच तो इन्कम टॅक्स भरणारा पण नसावा, त्याचप्रमाणे खाजगी कंपनीत परमनंट कामाला पण नसावा, तसेच त्याचं वय वर्ष 65 वर्षाच्या आतलं असावं किंवा जरी 65 वर्षाच्या पुढं जरी असलं तरी तो मजुरी काम करण्यासाठी म्हणजे आता खड्डे खोदण्यासारखी कामं आहेत असं काम करण्यासाठी तो तत्पर असावा. याप्रमाणे काही याच्या अटी पण आहेत. आता आपण हे सर्व पाहिलं, पण आपल्याला अनुदान कसं मिळणार आहे?
तर आपल्या शेतामध्ये जे मजूर म्हणून काम करतील, जे जॉब कार्ड धारक आहेत, आपण असो किंवा आपल्या घरातील काही व्यक्ती असतील किंवा इतर काही आपण मजूर म्हणून कामाला लावलेले असेल का ज्यांच्याकडे जॉब कार्ड आहे, असे जॉब कार्ड धारक जे आपल्या शेतामध्ये काम करतील त्यांचं काम केल्याबद्दल मस्टर भरलं जाईल. मस्टर भरल्यानंतर हे जे अनुदानाचे पैसे आहेत त्यांनी जेवढं काम केलं आहे त्या कामाचं मोजमाप घेऊन ते पैसे त्या मजुरांच्या नावाने त्यांच्या राष्ट्रीयकृत बँकेतील खात्यात जमा होणार आहेत. म्हणजे हे सर्व पैसे जो लाभार्थी शेतकरी आहे त्याच्या नावाने एस्टिमेट केलं आहे त्याच्या नावाने जमा होणार नाहीत, ही पण माहिती आपण या व्हिडिओतून आपल्याला देत आहेत. कारण अशी माहिती बाकीच्या व्हिडिओमध्ये कोणी देत नाही, पण या योजनेची जी संपूर्ण माहिती आहे ती आपण आपल्या व्हिडिओतून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर अशा प्रकारे ही 7 लाख रुपयाचं अनुदान असणारी मनरेगा अंतर्गत बांबू लागवडीची योजना आहे. ही योजना जर आपल्याला आवडली असेल किंवा आपल्याला बांबू लागवड करायची असेल तर आपण याच महिन्यात आपल्या 15 ऑगस्टच्या ग्रामसभेत नाव द्या, म्हणजे आपल्याला या योजनेचा लाभ घेता येईल. आपल्याला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असे नवनवीन योजनांची माहिती आपण व्हिडिओद्वारे देत असतो, तर त्यासाठी माझा चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.